कुरळपच्या शेतकऱ्याचा नादच खुळा. बिबट्याला रोखण्यासाठी बिअरच्या बाटल्यांचं अनोखं जुगाड. कुरळप कुरळप तालुका वाळवा. सध्या ग्रामीण भागात बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे शेतकऱ्यामध्ये शे- दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र वाळवा तालुक्यातील कुरळप येथील एका जिद्दी शेतकऱ्याने या संकटावर मात करण्यासाठी शक्कल लढवली आहे. शेतात बिबट्या येऊ नये म्हणून त्यांनी चक्क बिअरच्या रिकाम्या बाटल्या आणि नटबोल्टचा वापर करून एक ध्वनी यंत्र तयार केले आहे. त्याच्या या अनोख्या जुगाडाची सध्या संपूर्ण परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. कुरळप येथील शेतकरी सुधीर चव्हाण यांची मळ्यामध्ये वस्ती आहे. गेल्या काही दिवसापासून या परिसरात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. रात्रीच्या वेळी बिबट्या थेट वस्तीवरील जनावरांच्या शेडपर्यंत येत असल्याने जनावरांच्या शिकारीची भीती निर्माण झाली होती. वन विभागाकडे दाद मागण्यासोबतच स्वतःच्या पातळीवर कायदे करणे गरजेचे होय असे तयार केले स्वदेशी अलार्म. बिबट्या किंवा इतर वन्यप्राणी आवाजाला घाबरतात हे ओळखून चव्हाण यांनी एका शक्कल लढवली. त्यांनी झाडाच्या फांद्यावर बिअरच्या रिकाम्या बाटल्या सुतळीने टांगल्या. त्या बाटल्यांच्या आत नटबोल्ट आणि प्लास्टिकच्या बाटल्यांचे तुकडे अशा प्रकारे अडकवले की वाऱ्याचा मंद झुळुकण्याने ते खुळखुळ असा आवाज येतो. काचेवर धातू आदळल्याने निर्माण होणारा हा आवाज रात्रभर सुरू राहतो. या प्रयोगाचा फायदा असा झाला की रात्रीच्या शांततेत या बाटल्यांचा सतत आवाज येत राहिल्याने बिबट्याला तिथे माणसाची चाहूल किंवा काहीतरी हालचाल असल्याचा भास होतो. परिणामी बिबट्याने या शेडच्या परिसराकडे फिरकणे बंद केले आहे. अत्यंत कमी खर्चात आणि टाकाऊ वस्तूपासून बनलेले सुरक्षा यंत्र कुरळपमधील शेतकऱ्यासाठी आकर्षणाचे केंद्र ठरले आहे. शासकीय मदतीची वाट न पाहता आपल्या बुद्धीचा वापर करून संकट कसं परतावून लावता येतं याचं उत्तम उदाहरण चव्हाण यांनी घालून दिलं आहे.
माझं नाव सुधीर धोंडीराम चव्हाण आहे. मी कुरळपचा रहिवासी असून आम- आमच्या परिसरामध्ये अ, बिबट्याचा वावर जास्त असल्यामुळे जनावरे, त्यानंतर बारकी रेडके, वासरे, कुत्री खात आहे. त्यामुळे आम्ही काय केले, जुगाड एक केले. ह्या जुगाडामध्ये एक बाटली घेतली आहे. बाटलीला वर चरी बा बांधल्यामुळे एक नट लावला आहे त्याला आणि प्लॅस्टिकची एक बाटली बांधली आहे. त्यामुळे वारा आले की त्यामुळे खाड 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 आवाज आल्यामुळे बिबट्याला आहे आवाजाच्या ह्याच्यामुळं बिबट्या पळून जातो आहे.